हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या आप्पासाहेब नाईक पैसा फंड आणि स्वर्गीय आ बा नाईक विश्वस्त निधीचे पुरस्कार जाहीर झाले. सहकार, उद्योग, समाजसेवा, शेती, सहकारी संस्था या क्षेत्रातील व्यक्ती आणि संस्थांना यावर्षीचे पुरस्कार देण्यात येणार आहेत. वीस डिसेंबर रोजी या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या आप्पासाहेब नाईक पैसा फंड बँक आणि स्वर्गीय आ बा नाईक सार्वजनिक विश्वस्त निधीच्या वतीनं दरवर्षी विविध पुरस्कार दिले जातात, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी दिली. इचलकरंजीतील श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेला आदर्श संस्था पुरस्कार दिला जाणार आहे. त्याचबरोबर आदर्श समाजसेवी संस्था, आदर्श शेतकरी, आदर्श कल्पक चांदी उद्योजक, आदर्श शिक्षक असे पुरस्कार दिले जाणार आहेत. बँकेचे संस्थापक कार्यकारी संचालक स्वर्गीय आ बा नाईक यांचा त्रेचाळीसावा आणि संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय एल वाय पाटील यांचा अकरावा स्मृतिदिनाचा कार्यक्रम वीस डिसेंबर रोजी होणार आहे. त्याचं औचित्य साधून पुरस्कारांचं वितरण गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांच्या हस्ते आणि माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी दिली. तसंच या दिवशी शेतकरी मेळावा, कृषी प्रदर्शन, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम होणार आहेत. पत्रकार परिषदेला बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक विलास नाईक, विजय पाटील, श्रीकांत नाईक, आनंदा उल्पे, शिवाजी पाटील उपस्थित होते.